काल एका सभेमध्ये माननीय आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी एका वृद्ध शेतकऱ्याच्या संदर्भात जे वक्तव्य केलं, त्यानंतर तमाम महाराष्ट्रातून प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मधून रोष व्यक्त केला चाललाय. आम्हालाही फोन आले आणि मी सुरुवातीलाच शिवसेना पक्षाचा अधिकृत प्रवक्ता म्हणून तमाम शेतकरी बांधवांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. माननीय आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी नेमकं कुठल्या परिस्थितीमध्ये हे वक्तव्य केलंय हेही आपण बघणं गरजेचं आहे आणि विरोधकांनी ह्या गोष्टीचं भांडवल न करता पक्षाची आमच्या भूमिका काय आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत. शिंदे साहेब शेतकरी पुत्र आहेत. शिंदे साहेबांनी आतापर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना घेतलेल्या आहेत, भविष्यातही आणणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या विषयी प्रचंड मोठा आदर शिवसेनेच्या मनात आहे, शिंदे साहेबांच्या मनात आहे. त्यामुळं कुणीही या गोष्टीचं भांडवल न करता आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि राजकारण न करता शेतकऱ्यांच्या बाजूने आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे ही अपेक्षा, आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा जाहीर दिलगिरी सगळ्या शेतकऱ्यांची मागतो.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.